महानगरपालिकेचं करायचं काय? श्री राजसाहेब ठाकरे यांचा एक नारा, दिल से महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. महानगरपालिकेचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. महानगरपालिकेचं करायचं काय? महानगरपालिकेचं धिक्कार असो, धिक्कार असो.
मालाड पी उत्तर विभागामध्ये वारंवार तुम्ही पाहत असाल, तक्रारी येतात की दोन दोन तीन तीन मजली अनधिकृत जी इमारत आहे कोसळून त्या ठिकाणी जीवितहानी होत आहे. गेल्या महिन्यातच आपण पाहिलं असेल की एक भिंत कोसळली, दोन मजली अनधिकृत स्ट्रक्चरची इमारत भिंत कोसळून जवळजवळ 11 लोक गंभीररित्या जखमी झाले. त्याच्या अगोदर एक हादसा असा झाला की रस्त्यावरून जाणारे बाईकस्वार दोन जण त्यामध्ये मेले आणि चार जण त्या तीन मजली जी अनधिकृत इमारत होती ती कोसळ त्याच्या खाली दाबून दबली गेली आणि त्यात ते मेली. असं असताना आम्ही गेल्या महिन्यामध्ये आम्हाला तिथल्या लोकांनी एक त्या ठिकाणी एक 5000 फुटाचं दोन मजली लोखंडी भीमूर्ती तुम्ही पाहत असता, हे बघा, अशा प्रकारचे अनधिकृत बांधकाम चालू होतं. लोकांनी तक्रार दिला, जर हे स्ट्रक्चर कोसळलं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जीवितहानी होईल. आणि गेल्या महिन्यात 22 तारखेला आमचं एक शिष्टमंडळ ह्या वॉर्ड ऑफिसरला भेटलो. ते बोलले, आम्ही त्वरित कारवाई करतो. पण आज 15 दिवस झाले, यांना लोकांनी काही कारवाई केलेली नाही. हे भ्रष्ट झालेलं महानगरपालिका आहे, यांना लोकांच्या जीवाची काही पर्वा नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे अनेक, आज तुम्ही बघता मँग्रोजवरती बरणी भराव टाकून आता खूप मोठ्या प्रमाणात बांधकाम चाललं आहे, स्ट्रक्चर बांधले जातात. कुठले कुठले बाहेरून लोक येऊन त्या ठिकाणी झोपडे बांधत आहे, पण यांचे काही कारवाई होत नाही आहे. त्यामुळे आता जर या लोकांनी कारवाई केली नाही तर मग मनसे स्टाईलने पुन्हा मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल. कदाचित आम्हाला लोकांच्या जनहितार्थासाठी आपला कायदा हातात घ्यावा लागेल. त्याला हे सर्वस्व जबाबदार हे लोकच असतील.
बघा, दरवेळेप्रमाणे ना महानगरपालिका प्रत्येक ठिकाणी झोपलेली असते, तशी पी नॉर्थ वॉर्डाची पण झोपलेली आहे. इकडे लोकांना, त्यांना लोक, माणूस यांच्या जीवाचं काही पडलं नाही आहे. जसं दिनेश सरांनी सांगितलं की अनऑथोराईज बांधकामामुळे किती लोक मरत आहेत, त्यानंतर डिमॉलिश होत आहे, पडतंय. या सगळ्यांना परवानगी का देते महानगरपालिका? आणि जर परवानगी देत नसेल तर त्याच्यामध्ये दखल का नाही घेते?